Zingat Flavours तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत फक्त महिलांसाठी खास घरगुती सौंदर्य टिप्स. दिवसभरातील फक्त दहा मिनिटे स्वतःसाठी द्या आणि तुमच्या त्वचेची योग्य काळजी व चेहऱ्याचे सौंदर्य वाढवा. टिप नंबर एक, आंबा किंवा पपईचा तुकडा चेहऱ्यावर व गळ्यावर चोळून दहा मिनिटे ठेवावे आणि नंतर थंड पाण्याने चेहरा स्वच्छ धुवावा. यामुळे त्वचा खोलवर स्वच्छ तर होतेच, शिवाय त्वचेवरील मृत पेशी निघून त्वचेला उजाळा मिळतो. टिप नंबर दोन, त्वचेसाठी मॉइश्चरायझर अत्यंत उपयुक्त असते. त्यासाठी मध चेहऱ्यावर व गळ्यावर लावून दहा मिनिटांनी थंड पाण्याने धुवावे. अशाने त्वचेला योग्य ते मॉइश्चरायझर मिळते. टिप नंबर तीन, नियमित साबण वापरण्याऐवजी चणा डाळीचे पीठ दुधात भिजवून सर्वांगाला लावावे. याने त्वचेचा पोत सुधारण्यास मदत होते, तसेच त्वचेला नैसर्गिक चमक येते. टिप नंबर चार, जर त्वचेवर खूप जास्त पिंपल्स असतील तर कडुलिंबाची पाने वाटून त्यात मुलतानी माती मिसळून तो पॅक त्वचेवर लावल्यास त्वचेवरील मुरमे म्हणजेच पिंपल्स नाहीसे होतात. टिप नंबर चार, जर तुमची त्वचा तेलकट असेल तर एक चमचा मुलतानी माती, टोमॅटोचा गर व दही एकत्र करून चेहऱ्यावर पंधरा मिनिटे लावावे, नंतर थंड पाण्याने धुवावे. हा प्रयोग तुम्ही आठवड्यातून दोनदा केल्यास चांगला फरक जाणवतो. टिप नंबर पाच, त्वचेवरील सुरकुत्या घालवण्यासाठी कोरफड फारच उपयुक्त वनस्पती आहे. त्यासाठी ताज्या कोरफडीचे एक पान घ्या, त्याला मधोमध चीर मारून फक्त त्यातील पांढरा भाग मान, हात आणि चेहऱ्यावर लावावा आणि दहा मिनिटांनंतर थंड पाण्याने धुवून घ्यावे. अशाने चेहऱ्यावरील सुरकुत्या नाहीशा होतात. टिप नंबर सात, केळीचा गर कुस्करून चेहऱ्यावर चोळावा आणि दहा मिनिटांनंतर चेहरा थंड पाण्याने धुवावा. याने चेहरा तजेलदार आणि टवटवीत होतो. टिप नंबर आठ, गुलाब पाणी व ग्लिसरीन समप्रमाणात घेऊन त्यात थोडा लिंबाचा रस घाला. आता हे मिश्रण दररोज रात्री नियमितपणे चेहऱ्यावर लावावे. या प्रयोगाने कोरडी आणि रखरखीत त्वचा मुलायम होते, शिवाय त्वचा चमकदार होऊन त्वचेवरील व्रण व काळे डाग हळूहळू नाहीसे होतात. टिप नंबर नऊ, बदाम भिजवून वाटून कच्च्या दुधात मिसळून चेहऱ्यावर लावावे. त्वचा उजळते आणि त्वचेवर ग्लो येतो. टिप नंबर दहा, ओठांचा काळपटपणा कमी करण्यासाठी चांगल्या प्रतीचे लिप बाम किंवा व्हॅसलीन दिवसातून दोन ते तीन वेळा लावावे. तसेच लिंबू रसात थोडे पाणी मिसळून ओठांना लावावे, यामुळे काळपटपणा कमी होतो.
टिप नंबर अकरा, ओठ जर रुक्ष, फाटलेले व काळवंडलेले असतील तर स्त्रीच्या रूपात नक्कीच फरक पडतो. जर यासाठी साजूक तूप कोमट करून दररोज ओठांना लावले तर फाटलेले ओठ नरम होतात. टिप नंबर बारा, मोसंबीचा रस व मध एकत्र करून चेहऱ्यावर लावल्याने त्वचा एकदम चमकदार व डागविरहित होते. टिप नंबर तेरा, केसांना उत्तमरित्या कंडिशनर करण्यासाठी चहाचे पाणी हे एक स्वस्त आणि मस्त उपाय आहे. तर त्यासाठी साखर न घालता चहापत्ती पाण्यात उकळून घ्यावी. हे पाणी गाळून केसांना व केसांच्या मुळाशी लावावे आणि एक ते दोन तास ठेवून मग शॅम्पूने केस धुवावेत. टिप नंबर चौदा, त्वचेवरील डेड स्किन निघण्यासाठी रात्री तीन ते चार बदाम भिजवून सकाळी दुधात वाटावे. त्यात चिमूटभर हळद घालावी. आता हे मिश्रण संपूर्ण चेहऱ्यावर व मानेवर लावावे. दहा ते पंधरा मिनिटांनी चेहरा थंड पाण्याने धुवावा. त्यामुळे त्वचेवरील डेड स्किन निघून जाते आणि चेहरा चमकदार दिसू लागतो. टिप नंबर पंधरा, दोन टेबलस्पून दुधामध्ये थोडे केसर भिजवावे. दहा मिनिटांनी त्यात चंदनपूड व गुलाब पाणी घालावे. आता हे मिश्रण चेहऱ्यावर व मानेवर लावून दहा ते वीस मिनिटांनी थंड पाण्याने धुवावे. चंदनामुळे त्वचेला थंडावा येतो व इतर गोष्टींमुळे त्वचेचा रंग सुधारण्यास मदत होते. टिप नंबर सोळा, डोळ्याखालील काळी वर्तुळे घालवण्यासाठी दोन बदाम भिजवून सोलून उगाळून त्यात प्रत्येकी दोन थेंब एरंडेल तेल व बदाम तेल घालून डोळ्याखालील लावावे, ज्यामुळे सुरकुत्या व काळे डाग कमी होतात. टिप नंबर सतरा, दही व गव्हाचा कोंडा एकत्र करून पेस्ट बनवून चेहऱ्यावर लावावी आणि दहा मिनिटे ठेवून स्क्रब करावे. यामुळे चेहऱ्यावरील डेड स्किन व सनबर्न कमी होते. टिप नंबर अठरा, दही हे सौंदर्यवाढीसाठी अत्यंत उपयुक्त आहे. त्वचेला दही लावल्यास त्वचेचा तेलकटपणा कमी होऊन त्वचा उजळते. तसेच दही केसांसाठीही खूप उपयुक्त आहे. दह्यामुळे केसांना पोषण मिळते. टिप नंबर एकोणवीस, साजूक तुपाने तळपाय रात्री चोळावे, म्हणजे तळपायांवरील टाचांवरील भेगा कमी होण्यास मदत होते. टिप नंबर वीस, कोरड्या त्वचेसाठी पपई गर आणि मध एकत्र करून लावावा. मधामुळे त्वचेला मॉइश्चरायझर व ओलावा मिळतो आणि पपईतून त्वचेला व्हिटॅमिन ई मिळते. जर तुम्हाला आजच्या महत्त्वपूर्ण सौंदर्य टिप्स आवडल्या असतील तर कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी आपल्या Zingat Flavoursला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.